Welcome back, friends, in Sopee English channel. Sopee English चॅनलमध्ये आपण व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकत आहोत हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आता व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला स्पोकन इंग्लिशच्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष देण्याची गरज आहे, हे सुद्धा आपल्याला आता माहीत आहे. आता ह्या स्पोकन इंग्लिशला शिकण्यासाठी आपण मूलभूत गोष्टींना सुद्धा अतिशय सोप्या पद्धतीने शिकून घेत आहोत आणि त्या अनुषंगानेच आपण काळांना सुरुवात केलेली आहे. काळांना सुरुवात करण्याचा मुख्य उद्देशच असा की आपला बेस पक्का होणं गरजेचं आहे. एकदा की आपला बेस पक्का झाला की आपण हायर लेवल आणि ऍडव्हान्स लेवलकडे अगदी सहजतेने वळू शकतो आणि म्हणूनच त्या अनुषंगाने आपण वर्तमान काळाचे चार उपप्रकार पूर्ण केलेले आहेत. आता आपण कालच्या व्हिडिओमध्ये साधा भूतकाळ शिकवला, साधा भूतकाळाचे उपयोग काय आहेत ते शिकवले. त्याचप्रमाणे दैनंदिन जीवनामध्ये साधा भूतकाळाचा उपयोग कुठे कसा करावा हे सुद्धा विस्तारित पद्धतीने समजून समजून सांगितलं आहे. आता आपण हा जो साधा भूतकाळ आहोत म्हणजे आहे तो जो आपण शिकत आहोत तो भूतकाळ, साधा भूतकाळ शिकत असताना आपल्याला त्याचे येस नो टाईप आणि WH type question शिकायचे आहेत. आणि म्हणूनच आता थोडा सुद्धा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बारकाईने लक्ष द्या, समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की शिकवण्याच्या ओघात मी तुम्हाला सांगायचं राहून जातो आणि शिकून घेण्याच्या ओघात तुम्ही सुद्धा सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब आवर्जून करा. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल पास्ट म्हणजे साधा भूतकाळ याचे उपयोग शिकलो. त्याचप्रमाणे काही वाक्याच्या साहाय्याने दैनंदिन जीवनामध्ये त्याचा उपयोग कुठे कसा करावा हेही शिकलो. आज आपण सिंपल पास्ट टेन्सचे येस नो टाईप क्वेश्चन कसे करतात ते शिकूया. आता येस नो टाईप क्वेश्चन्स आपण केव्हा विचारतो? जेव्हा आपल्याला समोरच्याकडून हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादा प्रश्न विचारतो त्यावेळेस आपण गृहीत धरलेलं असतं की समोरच्या व्यक्तीकडून आपल्याला उत्तर एकतर हो एकतर नाही एवढंच मिळणार आहे. म्हणजेच जेव्हा जेव्हा आपल्याला हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते तेव्हा तेव्हा आपण येस नो टाईप क्वेश्चन्स विचारत असतो. आता अशा प्रकारचे येस नो टाईप क्वेश्चन तयार करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? तर साधा भूतकाळाचा जो सहाय्यकारी क्रियापद आहे, कोणता आहे तो सहाय्यकारी क्रियापद? डीड. तो आपल्याला कर्त्याच्या अगोदर आणून ठेवायचा. कालचा जर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये डीड हा सहाय्यकारी क्रियापद सहजच पाहायला मिळाला असेल आणि तो डीड फक्त केवळ आपल्याला वाक्याच्या सुरुवातीला आणून ठेवायचा आहे. आणि एकदा का तो डीड आणून ठेवला की त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द हेच आपल्याला घ्यायचं आहे. फक्त एवढंच आहे की शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. आता डीड आल्यामुळे आपल्याला साधा भूतकाळ म्हणजे सिंपल पास्ट टेन्स मध्ये क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं असतं, हे विसरू नये. बघूया इथे, तू तुझा गृहपाठ पूर्ण केला का? पूर्ण केला असेल तर हो म्हणेल आणि नसेल केला तर नाही. म्हणजे आलं की नाही आपल्याला उत्तर हो किंवा नाही, म्हणजे येस किंवा नो, हो की नाही? तर मग आता इथे आपल्याला सर्वात प्रथम काय घ्यायचं आहे? डीड घ्यायचं आहे. आता इथे बघा, साधा भूतकाळात डीड हा एकुलता एक सहाय्यकारी क्रियापद असल्या कारणाने कर्ता एक वचन असला तरी डीड घ्यायचा आहे आणि कर्ता अनेक वचन असला तरी डीड घ्यायचा आहे. म्हणजे त्या दृष्टिकोनातून जर विचारला तर बिचारा हा साधा भोळा काळ आहे. म्हणजे इथे याचे कोणतेही नखरे नाही आहेत की इथे ॲम is R तीन तीन सहाय्यकारी क्रियापद असतात, मग आपण कर्त्यानुसार ते ठरवतो की कोणतं आपलं सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे. Have has हे सुद्धा दोन सहाय्यकारी क्रियापद आहे, मग कर्त्यानुसार आपण ठरवतो की कोणता घ्यायचा, हॅव घेणार की हॅज घेणार. परंतु इथे याच्या बाबतीत तसं काहीच नाही. याचं काय आहे, केवळ एकच आहे. म्हणजे कर्ता एक वचन असला तरी डीड घ्यायचा, अनेक वचन असला तरी डीड घ्यायचा. म्हणजे डोळे झाकून तुम्ही इथे सुरुवात डीडने करू शकतात. आता डीड घेतला, त्याच्यानंतर कर्ता घ्यायचा. पूर्ण करण्याची क्रिया कोणी केली? वाक्यातील तूने, आणि तू साठी आपण इंग्लिश मधून यू घेतो, did you. आता आपल्याला काय करायचं आहे तर did you हे लिहून झाल्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. डीड झाला, कर्ता झाला, क्रियापदाचं पहिलं रूप. पूर्ण करण्यासाठी क्रियापद काय आहे तर कंप्लीट. पहिलं रूप घेतलं आपण, did you complete. तर कर्ता आणि क्रियापद, कर्ता आणि क्रियापद झालं की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ तयार झाला? Did you complete, तू पूर्ण केला का? काय पूर्ण केला? आपल्याला कर्म मिळालं बघा. काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला 100% कर्म मिळतं. आणि मग काय पूर्ण केला? तुझा गृहपाठ, your homework असं लिहून घ्यायचं, your homework. आणि शेवटी प्रश्नचिन्ह, did you complete your homework? Yes I did. तर असं तुम्ही म्हणू शकता, येस I did. Me shortcut उत्तर दिलं. तुम्ही बोलण्याचा सराव करण्यासाठी पूर्ण वाक्यात उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहा. जसं yes I completed my homework, yes I completed my homework. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण वाक्यात उत्तर द्यायला सुरुवात करा. हळूहळू तुमच्या जिभेला सवय होईल आणि मग नंतर भविष्यात तुम्ही याचे शॉर्टमध्ये उत्तर कसे दिले जातात हे सहजतेने बोलू शकतात. आता इथे बघूया, तिने पत्र पाठवले का? पत्र पाठवले असेल तर हो, आणि नसेल पाठवलं तर नाही. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे? डीड घ्यायचं आहे. आता डीड घेतल्यानंतर कर्ता घ्यायचा आहे. पाठवण्याची क्रिया कोणी केली? तिने. तिने म्हणजे ती. ती साठी आपण काय करतो? शी हे सर्वनाम घेतो, did she. आता पाठवण्यासाठी क्रियापद घ्यायचं आहे आपल्याला. पाठवण्यासाठी सेंड आपण घेऊ शकतो, परंतु प्रत्येक क्षेत्राची एक शब्दावली असते, ती आपण घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग आपण did she send the letter म्हणण्याच्या ऐवजी आपण असं म्हटलं तर did she post the letter, तर ते अतिशय उत्कृष्ट होईल. आता आपण नवीन आहोत, मग सर मी जर असं म्हटलं तर चालेल का? Did she send the letter? हो चालेल, व्याकरणिक दृष्ट्या चुकीचं नाही. परंतु did she post the letter असं म्हटलं तर हे जरा जास्त उत्कृष्ट वाटेल, म्हणजे थोडंसं हायर लेवल वाटेल. Did she post the letter. आता बघूया, त्यांनी तुमच्या खात्यात पैसे जमा केले का? आता जमा करण्याची क्रिया कोण करत आहे? त्यांनी. त्यांनी म्हणजे ते. ते साठी आपण काय घेतो? दे घेतो. म्हणजे कर्ता दे आपल्याला माहित झालाय, परंतु इथे कर्ता एक वचन होता, इथे कर्ता एक वचन होता, इथे त्यांनी कर्ता अनेक वचन आहे, तरी सुद्धा आपल्याला डीड एकटाच आहे म्हणून तो घ्यायचा आहे. Did they म्हणजे डीड घेतला, कर्ता घेतला. आता आपल्याला जमा करणे, जमा करण्यासाठी कलेक्ट शब्द आहे. मग आपण आता इथे कलेक्ट शब्द घेणार का? नाही. कारण का की प्रत्येक क्षेत्राशी संबंधित काही शब्दावली असतात, त्या शब्दावलींचा आपण वापर केला पाहिजे. तर इथे पैसे जमा करणे, खात्यात पैसे जमा करायचे म्हणजे डिपॉझिट करायचं आहे, आणि म्हणूनच आपण did they deposit, deposit तुमच्या खात्यात पैसे, पैसे काय जमा केले? Did they deposit the cash. Money म्हटलं तरी काही अडचण नाही. Did they deposit the cash? कुठे? तुमच्या खात्यात. In your account. In your account. Account तुम्ही पूर्ण लिहू शकतात. आता बघा, इथे क्वेश्चन मार्क द्यायला विसरायचं नाहीये. Did they deposit the cash in your account? अशा प्रकारे तुम्ही बोलू शकतात. Yes they did or no they didn't yet. नाही, त्यांनी अजून केलं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बोलू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे असा प्रश्न पडला असेल की सर इथं the letter किंवा the cash का आलं? तुम्ही असं म्हणू शकले असते did she post a letter. आता जेव्हा मी did she post a letter असं म्हणतो आहे म्हणजे कोणतं तरी एक पत्र, आणि म्हणून आता हा साधा भूतकाळ आहे आणि कोणतं तरी एक पत्र पाठवण्यात काही अर्थ नाहीये. मग कोणतं पत्र? ज्या पत्राविषयी आपण बोलत आहोत किंवा जे पत्र मी लिहून ठेवलंय ते पत्र पाठवलं का, किंवा ज्या पत्राला आपल्याला पाठवायचं होतं ते पत्र पाठवलं गेलंय का, म्हणजे आपण कोणत्या तरी एका विशिष्ट पत्राबद्दल बोलत आहोत असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे कोणत्याही अनपेक्षित पत्राबद्दल आपण बोलत नाही आहोत, म्हणून तिथे आपण अ नाही घेऊ शकत. आणि म्हणूनच आपण काळानुसार, जसं आता आपण साधा वर्तमान काळामध्ये काल्पनिक वाक्य करत होतो आणि काल्पनिक वाक्य करत असताना आपण तिथे अ सहजतेने टाकू शकत होतो, परंतु आता काळ बदलला आहे, साधा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे म्हणजे याचा अर्थ काय, की एखादी घटना घडलेली आहे आणि त्या घटनेशी संबंधित आपण बोलत आहोत. म्हणजे मी ते पत्र लिहून ठेवलेलं आहे आणि मी जाताना सांगून ठेवलं होतं की ते पत्र पाठवून दे. तर मग ते पत्र जे मी सांगून ठेवलं होतं ते पत्र पाठवलं का, तर ते विशिष्ट झालं आणि विशिष्ट झालं म्हणून आपल्याला तिथे the letter असं म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे कोणती कॅश, जी कॅश मी त्यांना जमा करायला सांगितली होती, ती 1 लाखाची कॅश होती की 10,000ची कॅश होती, आपल्याला त्याच्याशी घेणं देणं नाहीये. परंतु ज्या कॅशबद्दल किंवा जे पैसे माझे त्यांच्याकडून येणे होते ते पैसे त्यांनी माझ्या खात्यात डिपॉझिट केले का, मग ते पैसे सुद्धा विशिष्ट झाले आणि विशिष्ट झाल्यानंतर आपण काय करत असतो, असं द वापरत असतो. म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलतो आहोत, ज्याचा उल्लेख अगोदर झालेला आहे, त्याच्याशी संबंधित जर असं काही असलं तर आपल्याला द चा उपयोग करायचा असतो. तर अपेक्षा करतो की तुम्हाला हा द समजला असेल. तर did they deposit the cash in your account? Yes, they did. तर अशा प्रकारे हे वाक्य होऊ शकतं. नकारार्थी प्रश्नाचा विचार करूया. तर आता नकारार्थी प्रश्न कसा तयार होईल? मोहनने तिचे पुस्तक परत केले नाही का? आता इथे आपण असा प्रश्न केव्हा विचारतो, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची खात्री करून घ्यायची असते. म्हणजे शक्यतोवर आपण एस नो टाईप क्वेश्चन्स मध्ये ज्यादातर होकारार्थीच प्रश्न विचारतो की ज्याच्यातून आपल्याला हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते. परंतु जेव्हा आपण एस नो टाईप मध्ये नकारार्थी प्रश्न विचारतो त्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीची खात्री करून घ्यायची असते. म्हणजे होकारार्थी प्रश्न जेव्हा विचारतो तेव्हा केवळ आपल्याला समोरच्याकडून हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा असते. परंतु जेव्हा आपण नकारार्थी प्रश्न विचारतो तेव्हा आपल्याला केवळ आणि केवळ आपल्या मनातल्या शंकेची खात्री करून घ्यायची असते. तर आपण असं एस नो टाईप मध्ये नकारार्थी प्रश्न विचारतो. तर अपेक्षा करतो तुम्हाला याच्यातला फरक समजला असेल. तर मोहनने तिचे पुस्तक परत केले नाही का? तर आता इथे आपल्याला सर्वात प्रथम काय घ्यायचं आहे, सूत्रानुसार डीड घ्यायचं आहे, हे आपल्याला माहित झालंय, सूत्र तुम्हाला माहित झालंय. त्याचप्रमाणे आता कर्ता मोहन आहे, तो आपल्याला लिहून घ्यायचा आहे. मोहन, did Mohan. वाक्य नकारार्थी आहे म्हणून आपल्याला नॉट टाकायला विसरायचं नाही. Did Mohan not, परत करण्यासाठी काय, return back, return back. Did Mohan not return. कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो, छोटासा अर्थ तयार होतो. Did Mohan not return. रिटर्नचं दुसरं रूप येणार नाही, इथे आपल्याला मूळ रूप वापरायचं आहे, कारण की डीड आला की आपल्याला पहिलं रूप वापरायचं असतं. Did Mohan not return. आता इथे कर्ता क्रियापद झाल्यावर काय होतो की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ तयार झाला? Did Mohan not return, तर मोहनने परत केले नाही का? काय परत केले नाही? तिचे पुस्तक, हर बुक, आणि शेवटी बॅक.
प्रश्नचिन्ह. Did Mohan not return her book back? अशा प्रकारे हा प्रश्न तयार होईल. तुमच्या शिक्षकांनी व्याकरणाचा हा भाग शिकवला नाही का? आता इथे आपल्याला काय घ्यायचं आहे? डीड. आणि कर्ता कोण? तुमचे शिक्षक, आणि म्हणून your teacher, कारण की हा भाग न शिकवण्याची क्रिया कोणी केली? तुमच्या शिक्षकांनी, आणि म्हणून तिथं कर्ता झाला your teacher. Did your teacher not. क्रियापद काय आहे? टीच. त्याचं पहिलंच रूप घ्यायचं आहे. वरती आपण चुकून दुसरं रूप लिहिलं होतं. बघा, माझ्यासारख्यांकडून सुद्धा अशा चुका होऊ शकतात, माणूस आहे. Did your teacher not teach, कर्ता आणि क्रियापद झाला की छोटासा अर्थ तयार होतो. काय अर्थ तयार झाला? Did your teacher not teach, तुमच्या शिक्षकांनी शिकवले नाही का? काय शिकवलं नाही? व्याकरणाचा हा भाग, व्याकरणाचा हा भाग, व्याकरणाचा चा ची चे या विषयावर आपण एक छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुमच्या लक्षात असला पाहिजे आणि जर तुम्ही बघितला नसेल तर तो आवर्जून बघा. आणि म्हणून हा भागसाठी आपण this topic आणि चा ची चे साठी आपण ऑफ घेणार आणि व्याकरणासाठी ग्रामर. ग्रामर. आता ग्रामर मध्ये इथे ई नाहीये, ज्यादातर विद्यार्थी इथे ई लिहितात. <clears throat> Did your teacher not teach this topic of grammar? कोणाला? तुम्हाला. तर इथे काही दिलेलं नाहीये तुम्हाला वगैरे, आणि म्हणूनच केवळ आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. Did your teacher not teach this topic of grammar? तर व्याकरणाचा हा भाग तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला शिकवला नाही का? तर मग आता अशा प्रकारे येस नो टाईप मध्ये आपण होकारार्थी प्रश्न कसे तयार होतात, नकारार्थी प्रश्न कसे तयार होतात हे समजून सांगितलं, आणि नकारार्थी प्रश्न का विचारला जातो हे त्याच्या पाठीमागचं कारणही मी तुम्हाला समजून सांगितलं. अपेक्षा करतो की तुम्हाला ते लक्षात आलं असेल. आता आपल्याला याच्यात WH type question कसे करायचे ते बघूया. तर मित्रांनो, साधा भूतकाळातील येस नो टाईप क्वेश्चन शिकून झाल्यानंतर आता आपण WH type question कडे वळालो आहोत. आता येस नो टाईप क्वेश्चन्स आणि WH type questions या दोघांमध्ये काय फरक आहे? तर जे आपण येस नो टाईप क्वेश्चन मध्ये शिकलो होतो तेच सूत्र आपल्याला इथे पाहायला मिळत आहे, फक्त त्याच्या पुढे आपल्याला WH शब्द टाकायचा आहे. म्हणजे बघा किती मजा आहे ना, म्हणजे आपल्याला सूत्र पाठ करण्याची गरज नाही. येस नो टाईप क्वेश्चनच्या पुढे केवळ WH शब्द टाकला की आपल्याला काय मिळतो? WH type questions मिळतो. आता बघूया इथे तुम्ही काल घरी किती वाजता पोहोचलात. आता घरी किती वाजता पोहोचलात इथे आपल्याला विशिष्ट उत्तराची अपेक्षा आहे, कारण की येस नो टाईप क्वेश्चन्स मध्ये आपण हो किंवा नाही अशा उत्तराची अपेक्षा करतो आणि WH type questions मध्ये आपण एका विशिष्ट उत्तराची अपेक्षा करतो. नीताने त्याला त्याबद्दल काय सांगितले, जे काही सांगितलं ते विशिष्ट. तुम्हाला ही कविता कोणी शिकवली, ज्याने कोणी शिकवली असेल त्याचं एक विशिष्ट नाव वगैरे येईल. आता इथे बघूया किती वाजता. किती वाजतासाठी आपल्याला ॲट What time असं लिहायचं आहे. केवळ कितीसाठी how many लिहायचं नाही, कारण की कितीच्या पुढे वाजता वाजता असा शब्द आला की आपल्याला वेळ सांगायची असेल आणि वेळ सांगायची असेल त्या त्या वेळेला किती वाजता हा पूर्ण how many time वगैरे द्यायचं नाही, तर ॲट what time विशिष्ट वेळ लिहायची असते. किती वाजतासाठी आपण ॲट what time लिहिल्यानंतर आता इथे सहाय्यकारी क्रियापद डीड, तो एकटाच आहे म्हणून लिहून घ्यायचा. कर्ता कोण आहे? तुम्ही, म्हणजेच you. At what time did you. पोहोचण्यासाठी क्रियापद रीच, आणि कुठे पोहोचलात? पहिलं रूप वापरायचं आहे आपल्याला रीचचं पहिलं रूप. इथे ईडी लागणार नाही कारण की डीड आलेला आहे. At what time did you reach? तुम्ही किती वाजता पोहोचलात? कुठे? घरी. आणि केव्हा? काल. म्हणजे रीच होम. कुठे पोहोचलात? Reach home. आणि केव्हा? काल, येस्टरडे. येस्टरडे. प्रश्नचिन्ह द्यायला विसरायचं नाही. When did you reach home yesterday असं जर विचारलं तर चालेल, परंतु हा जो काल शब्द आहे तो थोडासा विचित्र वाटेल. When did you reach home एवढंच विचारलं तर चालणार आहे. येस्टरडे म्हटल्यामुळे इथं व्हेनची शक्यतोवर गरज भासत नाही. म्हणजे आपल्याला तर माहित आहे की तुम्ही घरी काल पोहोचलेत, परंतु काल पोहोचले तर मग व्हेन वापरण्याची गरज नाही. आणि जर व्हेन वापरायची असेल तर येस्टरडे वापरायची गरज नाहीये. आणि जर आपण येस्टरडे वापरलाय तर याचा अर्थ असा आहे की आपल्याला एक विशिष्ट वेळाची अपेक्षा आहे, विशिष्ट वेळ आपल्याला जाणून घ्यायचा आहे आणि म्हणून आपल्याला किती वाजतासाठी ॲट what time लिहावं लागेल. When did you reach home yesterday असं म्हटलं तर खूप काही म्हणजे ब्रह्महत्या झाली असं काही होणार नाही, म्हणजे खूप मोठा दोष लागला असंही काही होणार नाही, खूप मोठी चूक झाली असं काही होणार नाही. म्हणजेच आपल्याला इथे थोडीशी शब्दांची जडणघडणाकडे लक्ष देण्याची गरज भासते. नीताने त्याला त्याबद्दल काय सांगितले? आता इथे डब्ल्यू शब्द आपल्याला सर्वात प्रथम लिहायचा आहे. काय साठी? व्हॉट. त्याच्यानंतर डीड एकटाच आहे तो आपल्याला घ्यायचाच आहे. त्याच्यानंतर कर्ता नीता आहे ते आपण घेऊ शकतो, नीता. What did Neeta. आता तुम्ही नीताचा आय टाकू शकतात किंवा जर दुसरी विलांटी टाकत असाल तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही तिथे डबल ई लिहू शकता. What did Neeta. आता सांगण्यासाठी क्रियापद टेल, त्याचं दुसरं रूप घ्यायचं आहे का? तर नाही. का बरं? डीड आल्यामुळे आपण दुसरं रूप घेत नाही. What did Neeta tell? नीताने काय सांगितलं? कोणाला सांगितलं? त्याला. म्हणजे काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला की आपल्याला कर्म मिळतं. कोणाला सांगितले? त्याला. त्यालासाठी him. What did Neeta tell him? नीताने त्याला काय सांगितलं? कशाबद्दल? त्याच्याबद्दल, त्याबद्दल. त्याबद्दल म्हणजेच about that, question mark. What did Neeta tell him about that?
तुम्हाला ही कविता कोणी शिकवली? आता हा जरासा कन्फ्युजिंग प्रश्न आहे असं मी का म्हणतो? सर, याच्यात काय कन्फ्युजिंग आहे? कोणी इथे WH शब्द आहे तो आपण लिहून घेतला, ठीक आहे, हरकत नाही, लिहून घेतला. आता मला सांगा, इथे आपल्याला डीड घ्यायचा की नाही घ्यायचा? मी सांगतो नाही घ्यायचा. काय कारण आहे? तर आपल्याला सर्वात प्रथम तर कर्ता बघावा लागणार आहे. तुम्हाला ही कविता कोणी शिकवली? कोणी शिकवली? कर्ताच तर शोधायचा आहे. काय आणि कोणाला असा प्रश्न विचारला तर आपल्याला कर्म मिळतं, परंतु कोणी हे काम कोणी केलं, बाजारात कोण गेला, ही कविता कोणी शिकवली, तुला कोणी मारले, तुम्हाला कोणी बोलावले, तर हे सगळे प्रश्न जेव्हा आपण विचारतो कोणी किंवा कोणवरून, त्या त्या वेळेला आपण कर्ता शोधत असतो. आणि म्हणजेच ह्या प्रश्नामध्ये कर्ता अबसेंट आहे. आपल्याला कर्ता शोधायचा आहे की हे कार्य कोणी केलं किंवा ही कविता कोणी शिकवली, कर्ता शोधायचा आहे. म्हणजेच इथे ह्या प्रश्नामध्ये कर्ता नाहीये. तुम्हाला तर काय आहे, कर्म आहे. जरी सुरुवात बघा नीट नीट बारकाईने, तुम्हाला ही कविता कोणी शिकवली, काय शिकवली, कविता कोणाला शिकवली, तुम्हाला, काय आणि कोणाला असा प्रश्न विचारल्यानंतर आपल्याला कर्म मिळतं. म्हणजे तुम्हाला आणि ही कविता हे कर्म आहे. आणि कोणी शिकवली, कर्ता शोधायचा आहे, कर्ता गायब आहे आणि म्हणजेच कर्ता ह्या कोणीमध्ये लपला आहे असा त्याचा अर्थ झाला. आणि ज्यावेळेस कर्ता हु म्हणून येतो, म्हणजेच WH शब्दच कळत न कळत कर्ता म्हणून आलेला आहे, त्यावेळेस आपल्याला डीड घेता येत नाही. ज्या ज्या वेळेला हुने प्रश्न तयार होईल त्या त्या वेळेला साधा वर्तमान काळ आणि साधा भूतकाळ हे दोनच काळ मी बारकाईने सांगतो पुन्हा एकदा, साधा वर्तमान काळ आणि साधा भूतकाळ अशा ह्या दोन काळांमध्ये जेव्हा जेव्हा कर्ता शोधायची गरज भासेल, म्हणजेच हु वरून प्रश्न तयार होईल, तेव्हा तेव्हा त्याच्या पुढे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं नाही. मग याला पर्याय काय? साधा वर्तमान काळ असेल तर हुच्या पुढे सरळ क्रियापदाचं पहिलं रूप लिहून टाकायचं आणि साधा भूतकाळ असेल तर हुच्या पुढे सरळ क्रियापदाचं दुसरं रूप लिहून टाकायचं. म्हणजे तुमचा हा प्रश्न सहजच तयार होईल. पुन्हा एकदा सांगतो, साधा वर्तमान काळ आणि साधा भूतकाळ, सिंपल प्रेझेंट टेन्स आणि सिंपल पास्ट टेन्स याच्यामध्ये जर हु वरून हु वरून जर प्रश्न विचारायचा असेल तर त्यावेळेला त्याच्या पुढे साधा वर्तमान काळातले do, does हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे नाही किंवा साधा भूतकाळातले डीड हे सहाय्यकारी क्रियापद घ्यायचे नाही आणि कर्ता तर याच्यातच लपलेला आहे. आणि सरळ मग त्याच्या पुढे साधा वर्तमान काळ असेल तर पहिलं रूप लिहून घ्यायचं, साधा भूतकाळ असेल तर क्रियापदाचं दुसरं रूप लिहून घ्यायचं. मग शिकवण्यासाठी टीच आणि त्याचं दुसरं रूप काय आहे? टॉट. हु टॉट, कोणी शिकवली, कोणाला? तुम्हाला. Who taught you this poem? Question mark. तर अशा प्रकारे हा प्रश्न तयार होईल. पुढचं वाक्य बघू. तू येथे का आलास? आता का साठी डब्ल्यू शब्द आपण लिहिला व्हाय, त्याच्यानंतर डीड घ्यायचं आहे कारण की कर्ता आहे इथे. कर्ता कोण? तू. Why did you, आणि येण्यासाठी क्रियापद कम, आणि कुठे आलास? येथे, here. Why did you come here? तर तू इथे का आलास? मनीषाने तुझी मदत का घेतली नाही? का घेतली नाही तर काय कारण असेल ते तिलाच माहिती, देव जाणे. Why did, कर्ता कोण? मनीषा. Why did Manisha, प्रश्न नकारार्थी आहे म्हणून नॉट टाकायला विसरायचं नाही. Why did Manisha not, मदत घेणे, take help, take. Why did Manisha not take? मनीषाने का घेतली नाही? काय घेतली नाही? मनीषाने का घेतली नाही? काय घेतली नाही? तुझी मदत, your help, question mark. तर अशा प्रकारे हा प्रश्न तयार झाला. Why did Manisha not take your help? तर मनीषाने तुझी मदत का घेतली नाही? तर तुम्हाला ह्या सर्वच प्रश्नांच्या आधारे लक्षात आलं असेल की येस नो टाईप प्रश्न कसे तयार करावेत आणि WH type questions कसे तयार करावेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मी तुम्हाला म्हटलं होतं की शिकवत असताना मी मध्ये मध्ये तुम्हाला सबस्क्राईब, लाईक करायला सांगत नाही, परंतु आवर्जून आत्ता इथपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच आहे तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आणि म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.